नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी आपलं मनस्वी स्वागत करतोय. swapnilbhandare आपल्यासोबत आहे. या ठिकाणी zilha parishad bharti 2026 बाबत या ठिकाणी महत्त्वाची मोठी अपडेट आहे आणि चांगल्या पदाबद्दल आहे, जे की सरळ सेवेमधून भरलं जातं, पण क्लास 2चं वेतन त्याला मिळतंय. तालुका ठिकाणी त्याला चांगला दर्जा आहे. त्याचं नाव आहे विस्तार अधिकारी. जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 4-5 प्रकारचे विस्तार अधिकारी असतात आणि ते ग्रामीण भागामध्ये जे काही कामकाज चालतं, खेड्याचा विकास करण्यासाठी ज्या शासनाच्या योजना असतात, पायाभूत सुविधा असतात, ह्या सुविधा पुरवण्याचं, त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचं, त्याचा लेखाजोखा ठेवण्याचं काम या ठिकाणी या विस्तार अधिकाऱ्यांकडे असतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं पद आहे. वेगवेगळ्या क्वालिफिकेशननुसार हे पद या ठिकाणी भरलं जातं. याची वेतन श्रेणी क्लास 2च्या लेवल आहे, म्हणजे समान आहे. त्यानंतर तालुका लेवलवरती हे पद आहे, त्याच्या अंडर या ठिकाणी भरपूर कर्मचारी कामासाठी असतात. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं पद या ठिकाणी मानलं जातं. त्याच्यावरती बीडीओ येतात. बीडीओ म्हणजे ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, हा तालुक्याला एकच असतो. मग बीडीओच्या अंडर हे सर्व विस्तार अधिकारी काम पाहत असतात. हे महत्त्वाचं पद आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे की विस्तार अधिकारी मला व्हायचंय, ते स्वप्न साकार करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. कारण येणारा जो काय आकृतीबंध आहे त्यामध्ये या ठिकाणी या पदांची वाढ देखील होणार आहे की नाही आणि कशा पद्धतीने हा आकृतीबंध तयार होतोय, तर याबाबत जे काही हिवाळी अधिवेशन चालू आहे, या हिवाळी अधिवेशनमध्ये हा प्रश्न उपस्थित झाला आणि म्हणून ही अपडेट आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तयारीला लागा. जाहिरात जिल्हा परिषदेची ज्यावेळेस येईल त्यावेळेस हे पद तुमच्या हक्काच तुम्हाला मिळालं पाहिजे, म्हणून मी ह्या ठिकाणी ही अपडेट देतोय. जागा वाढले का नाही त्या ठिकाणी आपण बघूया आणि पदाबाबत काय काम असतं, कुठे असतं, काय करतो हा याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी मी एक बॅच अनाऊन्स करतो. ही बॅच आपल्याला नक्कीच आपल्याला या स्पर्धा परीक्षेच्या ह्याच्यामध्ये अभ्यास करत असताना तुम्हाला एक पाऊल सर्वांच्या पुढे ठेवल्याशिवाय राहणार नाही. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती या नावाने ही बॅच या ठिकाणी डिझाईन केलेली आहे. सर्व सरळ सेवेमध्ये जो काही अभ्यासाचा मेन गाभा आहे, मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य यावरती ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. फक्त 999 रुपयामध्ये आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तुम्ही व्हिडिओ किती वेळा ते व्हिडिओ बघू शकता. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा आणि जर काय अजून महत्त्वाची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर 8530121002 या नंबरवरती तुम्ही कॉल करून याबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. आपण महत्त्वाचं या ठिकाणी हे बघूया की कशा पद्धतीनं हा जो या ठिकाणी विस्तार अधिकारीबाबत जो काय आकृतीबंध आहे त्याबाबत जो काय प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला आहे त्याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ आपण या ठिकाणी आपल्यासोबत शेअर करत असताना मला असं वाटतं की तुम्ही या ठिकाणी हे तुम्ही टेलिग्रामवरती पाहिलंच असेल, परंतु काय असू शकतं की बाबा काय त्यांनी विचारले. राज्यात एकूण 27,951 ग्रामपंचायती या ठिकाणी कार्यरत आहेत. या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक देखील असतो. ज्या ठिकाणी ग्रामपंचायत असते त्या ठिकाणी ग्रामसेवक असतोच. काही ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत असते. म्हणजे याचा अर्थ काय होतो की 4-5 खेड्यांची मिळून, 4-5 वस्त्यांची मिळून, वाडी वस्त्यांची मिळून एखादी ग्रामपंचायत तयार करता येते. आता त्याच करता जे लोकसंख्या क्रायटेरिया त्या ठिकाणी पंचायत राजमध्ये दिलेला आहे, जो काही नियमानुसार तो क्रायटेरिया पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी ग्रामपंचायत स्थापन होते. परंतु ह्या 27,951 ग्रामपंचायती या ठिकाणी महाराष्ट्र हा खेड्यामध्ये जो काही विभागलेला आहे, मग ह्या सर्व ठिकाणी जे मंजूर पदे एका ग्रामपंचायतसाठी एक ग्रामसेवक असावा लागतो, परंतु 2, 3, 3 ते 4 गावांसाठी एक ग्रामसेवक या ठिकाणी दिलेला आहे. मग हा जो काही शासनाची योजना असतील, पायाभूत सुविधा असतील, ह्या पूर्णपणे खेड्यांच्या विकासापर्यंत गेला पाहिजे. त्यावेळेस कुठेतरी हा भारत पूर्णपणे या ठिकाणी पूर्णत्वास जाईल आणि ही जी काही विकास आहे तो विकास या ठिकाणी व्यवस्थितपणे होईल. त्याकरता पायाभूत घटक जो आहे तो ग्रामपंचायत आणि ते खेडे हे मानलेलं आहे. मग ह्याकरता विद्यार्थी मित्रांनो, जो शासनाचा प्रतिनिधी या ग्रामपंचायतीवरती जो लक्ष ठेवून असतो, जो सर्व काम पाहत असतो, तो असतो ग्रामसेवक. आणि ग्रामसेवक नंतर जो काही अहवाल जातो तो नंतर विस्तार अधिकारी असतो आणि विस्तार अधिकारी नंतर बीडीओ असतो, बीडीओ नंतर या ठिकाणी नंतर परत मग ते परत डेप्युटी कलेक्टर पर्यंत जात. म्हणजे या गोष्टी असतात. परंतु जो मग मूळ मुद्दा जो आहे तो आपल्याला गावखेड्याचा विकास करण्यासाठी ग्रामसेवक, त्यानंतर विस्तार अधिकारी. तर विषय झालाय असा की या ठिकाणी कामं होत नाहीत का, तर विस्तार अधिकाऱ्यांची संख्या या ठिकाणी कमी आहे आणि ग्रामसेवकांची पण कमी आहे. मग कामाला लागणारा जो काही विलंब आहे, जे काही कामं वेळेत पूर्ण होत नाहीत, ज्या सुविधा पायाभूत सुविधा जनतेपर्यंत जायला हव्यात, त्या गावापर्यंत पोहोचायला हव्यात, तर ग्रामसेवकाची संख्या कमी असल्या कारणानं, विस्तार अधिकारी यांची संख्या कमी असल्यानं ह्या गोष्टींना खूप विलंब होते. म्हणून त्या ठिकाणी हा प्रश्न विचारला गेला. कोणी? सत्यजित तांबे जे काय आमदार आहेत विधान परिषदेमध्ये, यांनी ग्रामविकास मंत्री श्रीकृत जयकुमार गोरे यांना हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे हिवाळी अधिवेशनामध्ये. मग अतिरिक्त कामाचा ताण वाढून प्रशासकीय जबाबदाऱ्या वेळेत पार पाडण्याकरता कठीण जात असल्याने ग्रामपंचायतीच्या नियमित कामकाजावरती विपरीत परिणाम होतोय आणि माहे 2025 मध्ये त्या दरम्यान निदर्शनास आले, हे खरे आहे काय असा प्रश्न या ठिकाणी ग्रामविकास मंत्र्यांना विचारला गेला असल्या कारणाने विस्तार अधिकाऱ्यांची संख्या अपुरी असल्यामुळे एका अधिकाऱ्याच्या कार्यक्षेत्रावरती गावांचा समावेश जास्त असल्यामुळे ग्रामसेवकावरील देखरेख आणि मार्गदर्शनाची गुणवत्ता कमी होते, हे खरे आहे काय असा देखील या प्रश्न विचारला. म्हणजे दोन पदांसंबंधी हा प्रश्न आहे, विस्तार अधिकारी आणि ग्रामसेवक. ठीक आहे. मग ही जी काय उक्त जी काय प्रकरणी चौकशी केली काय आणि ग्रामसेवकाची संख्या वाढवणे, त्यानंतर ग्रामविस्तार अधिकाऱ्यांची कार्यक्षेत्रामध्ये सुसूत्रता आणणे आणि सुसूत्रित आणणे यासाठी शासनाने कोणती कारवाई केली आहे याबद्दल त्यांनी सांगितले. आणि मग यामध्ये ग्रामविस्तार अधिकाऱ्यांची संख्या तुम्ही वाढवणार का, ग्रामविकास ग्रामसेवकांची संख्या तुम्ही वाढवणार का? म्हणजे ह्या दोन्ही पदांबद्दल हा प्रश्न आहे. मग संख्या वाढल्यानंतर आपल्या दृष्टिकोनातून काय आहे, तर संख्या वाढली तर ती पदभरती करावी लागेल. मंजूर पदसंख्या, भरलेली पदसंख्या, रिक्त पदसंख्या ह्या तीन गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत. मग यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती की रिक्त पदसंख्या किती आहे, येणाऱ्या भरतीमध्ये या पदांची संख्या किती असू शकते आणि आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ग्रामसेवक आणि कृषी विस्तार अधिकारी होण्यासाठी आपल्याला किती रिक्त पदांची जाहिरात येऊ शकते हे कधी समजेल आपल्याला, जेव्हा आकृतीबंध पूर्णपणे मंजूर होईल आणि ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस आपल्याला ते प्रत्यक्षदर्शनी आपल्याला ते समोर दिसेल. परंतु आता सध्या प्रोसेस काय चालू आहे, यांनी काय उत्तर दिलं यावरती की अशी बाब निदर्शनास आलेली नाही. कोणती बाब निदर्शनास आलेली नाही की कामाला विलंब लागला आणि काम वेळेत पूर्ण झालं नाही, अशी बाब निदर्शनास आलेली नाही असं या ठिकाणी पहिल्या ह्याला त्यांनी उत्तर दिले. ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कर्मचारी यांचा सुधारित आकृतीबंध तयार करण्याची कारवाई सुरू आहे. त्यानुसार विस्तार अधिकारी म्हणजे पंचायतचा विस्तार अधिकारी आणि या पदाचा हे आकृतीबंध सुधारित करण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मग हा ज्यावेळेस आकृतीबंध आपल्याला हाती लागेल त्यावेळेस मी तुम्हाला सेपरेट त्यावरती व्हिडिओ बनेल. मागच्या वेळेस आपल्याला एक आकृतीबंध या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदांचा महाराष्ट्राचा या ठिकाणी पाहायला मिळाला होता. मागच्या अधिवेशनाच्या दरम्यान आपल्याला ते या ठिकाणी स्पष्ट झालं होतं. परंतु सध्याच्या घडीला नवीन आकृतीबंध विस्तार अधिकारी या पदासंबंधीचा तयार होतोय आणि यामध्ये मला असं वाटतंय की 100% नाही 101% गॅरंटीने सांगतो विस्तार अधिकाऱ्यांची पदसंख्या या ठिकाणी वाढलेली पाहायला मिळणार आहे. त्यानंतर ग्रामसेवकांना 2 ते 3 गावांचा पदभार या ठिकाणी जास्त वाढीव आहे, त्यामध्ये सुद्धा देखील ग्रामसेवकांची संख्या या ठिकाणी आकृतीबंधामध्ये वाढीव आपल्याला मिळणं पाहायला मिळाली पाहिजेत. कारण एका जणाकडे 2-3 गावांचा कारभार, तो त्याचा ताण, अधिकाऱ्यांचा दबाव, ती कामं वेळेत पूर्ण होत नाहीत, योजना असतात त्या योजनांची डेडलाईन ठरलेली असते, त्या पूर्णपणे त्या वेळेत पूर्ण होत नाहीत त्या डेडलाईन मध्ये. तर ही जी काय परिस्थिती आहे ही पाहता आपल्याला ही संख्या वाढू आलेली पाहिजे आकृतीबंधामध्ये आणि त्याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे. कारण येणाऱ्या जिल्हा परिषद भरतीमध्ये या संख्या आपल्याला ज्यावेळेस वाढून पदे मिळतील त्यावेळेस आपल्याला अजून रोजगार उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण ते पाहूया. आता तत्पूर्वी तुम्हाला या गोष्टी पुढे जाऊन सांगायचं जर झालं, यामध्ये अजून एक गोष्ट सांगितली की जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023-24 मध्ये ग्रामविकास विभागाकडून जून 2025 अखेर 1552 ग्रामसेवकांची संख्या या ठिकाणी भरलेली आहे. 1552 ग्रामसेवकांची पदसंख्या या ठिकाणी भरलेली आहे आणि कंत्राटी ग्रामसेवक आहेत. कारण विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, कंत्राटी ग्रामसेवकाला सध्या 18,000 रुपये मंथली पेमेंट मिळतं आणि 3 वर्ष मिळतं. कारण हे 3 वर्ष हे कंत्राटी म्हणून काम करत असतात. हे म्हणजे कंत्राटी म्हणायला झालेलं आहे, हे तुम्हाला परमनंट नंतर करतात 3 वर्षांनी. तुमचा सगळा कामाचा 3 वर्षाचा अहवाल या ठिकाणी बघितला जातो आणि त्यानुसार तुम्हाला ते परमनंट केलं जातं. आता हे 3 वर्षामध्ये 365, बघा मी काय सांगतोय, 365 गुणिले 3 असे पूर्ण दिवस तुमचे या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. तुमच्या सुट्ट्या सुद्धा या ठिकाणी काउंट केल्या जात नाहीत. तुम्ही जर एखादी रजा घेतली तर ती ते तुम्हाला त्या ठिकाणी हा जो काही कालावधी आहे हा तुम्हाला पूर्ण करावाच लागतो, त्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी तुमची परमनंट ऑर्डर 3 वर्षानंतर निघत नाही, हे तुम्हाला पूर्ण केल्याशिवाय. आणि म्हणून त्याला कंत्राटी ग्रामसेवक असं नाव दिलेलं आहे. हे तुम्ही पूर्णपणे सेवेतच असता, त्याबद्दल काय वाद नाही, पण तुम्ही ह्या 3 वर्षात तुमचं कामकाजाचं मूल्यमापन करून तुम्हाला ह्यामध्ये तुम्हाला परमनंट केलं जातं. त्यानंतर दुसरी गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं विस्तार अधिकारी जे काय पद आहे हे विस्तार अधिकाऱ्याच्या एका विस्तार अधिकाऱ्याच्या अंडर 20 ते 40 ग्रामसेवक असतात. 20 ते 40 ग्रामसेवक विस्तार अधिकारी त्याचं काम या ठिकाणी पाहत असतो आणि तो अहवाल नंतर बीडीओला सादर करत असतो. या ठिकाणी लक्षात घ्या, आता जास्त करून ग्रामसेवकांच्या तालुका स्तरावरती सर्वात जास्त फेऱ्या वाढलेल्या आहेत. का तर तेवढं काम फास्ट झालं पाहिजे. जो शासनाची योजना आहेत त्या खूप या ठिकाणी येतात आणि ते पोहोचल्या पाहिजेत. त्यानंतर गावातील काम असतात, परत सगळी नोंद ठेवणं हे काम असतं, सगळ्या ही 12 भानगडे या ठिकाणी गावचे बघायचे असतात. ते तुम्हाला काही नवीन नाही, मी तुम्हाला सांगणं हे काय वेगळं नाही, परंतु ह्याची सुद्धा संख्या वाढली पाहिजेत. विस्तार अधिकाऱ्याचं काम आहे की ते पूर्णपणे काम पूर्णत्वास जातंय का नाही ते ग्रामसेवकाकडून करून घेण्याचं काम या ठिकाणी विस्तार अधिकाऱ्याचं असतं. ते अहवाल सादर करण्याचं, परत बीडीओंना सादर करण्याचं काम हे विस्तार अधिकारी बघत असतात. जे काही कामं चालतात त्याची कामं ते कंस्ट्रक्शन असतील, अभियंता असतो, विस्तार अधिकारी, हे सगळ्यांची कामं ते देखरेख ठेवण्याचं काम. तर अशा पद्धतीने चांगली पोस्ट आहे तालुका स्तरावरती, आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये काम करायची संधी या ठिकाणी मिळू शकते. फक्त एक विषय असतो की त्या आरक्षणानुसार त्या ज्या त्या जागा त्या जिल्ह्यामध्ये वाटल्या जातात आणि ते पद या ठिकाणी चांगलं आहे असं मला या ठिकाणी सांगायचं. अभ्यास करा आणि तुमची ती ड्रीम पोस्ट असावी, कारण ते गावाजवळ आपल्याला ही नोकरी करण्याची संधी आपल्याला मिळू शकते, आपल्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळू शकते. या ठिकाणी 4 माणसामध्ये चांगला मान प्रतिष्ठा मिळण्याचं हे पद या ठिकाणी आहे, ते तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कष्टाच्या जोरावरती तुम्ही मिळावं ही आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.